त्याचं नाव ल्युथर बरबँक. ल्युथर बरबँक विषयी मी सगळ्यात पहिल्यांदा वाचलं ते परमहंस योगानंदांच्या ऑटोबायोग्राफी ऑफ योगी या पुस्तकात. बरबँक एक मोठा प्लांट ब्रीडर, बॉटनिस्ट, हॉर्टिकल्चरिस्ट होऊन गेला. जगाच्या सुमारे शंभर देशांमध्ये छत्तीस हजार रेस्टॉरंट्स असलेल्या मॅकडोनाल्ड्सच्या पोटॅटो फिंगर चिप्स त्या बनतात, त्या ज्या बटाट्यापासून बनतात तो बटाटा बरबँक पोटॅटो नावाने प्रसिद्ध आहे. आपल्या पंचावन्न वर्षाच्या कारकिर्दीत ल्युथर बरबँकने जवळपास आठशे वेगवेगळ्या उपजाती, व्हरायटीज वेगवेगळ्या वनस्पतींच्या तयार केल्या. त्याच्यामध्ये सफरचंदाच्या दहा व्हरायटीज, आणखीही इतर अनेक फ्रूट्सच्या व्हरायटीज. पण सगळ्यात महत्त्वाचं लक्षात राहतं ते म्हणजे बरबँक कॅक्टसचं नाव. त्यांनी विकसित केलेल्या पस्तीस वेगवेगळ्या कॅक्टसच्या व्हरायटीज होत्या, निवडुंगाच्या व्हरायटीज होत्या. आणि या पस्तीस व्हरायटीज पैकी एक व्हरायटी ही स्पाइनलेस कॅक्टसची होती, काटे नसलेला कॅक्टस. त्यांचा दृष्टिकोन हा होता की जे डेझर्ट ग्रेझिंग ॲनिमल्स म्हणजे वाळवंटामध्ये चरणारे प्राणी आहेत, तर त्या प्राण्यांना कॅक्टसकडे जाताना किंवा त्याच्यावर चरण्यासाठी तोंड टाकताना त्यांच्या तोंडाला जखमा होतात. तर ल्युथर बरबँकनी एक अशी व्हरायटी तयार केली जी एक उत्कृष्ट स्टेपल फूड तर होतच होतं प्राण्यांसाठी, परंतु त्याचं एक विशेष वैशिष्ट्य म्हणजे या प्रजाती त्यांनी ज्या एम्पॅथीमधून तयार केल्या त्याविषयी वाचायचं जर असेल तर मग मात्र ऑटोबायोग्राफी ऑफ योगी हे वाचलं पाहिजे.